You're watching Ahmednagar City Channel.
शिवसेनेच्या शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती. अचानक शहर कार्यकारिणीत फेरबदल. मावळते शहर प्रमुख सातपुते यांचे पद अजूनही गुलदस्त्यात. ahmednagar शहर शिवसेनेच्या कार्यकारिणीमध्ये बदल करून शिवसेनेच्या शहर प्रमुख पदाची जबाबदारी जिल्हा संपर्क प्रमुख असलेले सचिन जाधव यांच्याकडे सोपवण्यात आली. मंगलगेट येथील जाधव यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाधव यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. मात्र मावळते शहर प्रमुख दिलीप सातपुते यांच्याकडे कोणत्या पदाची जबाबदारी असेल हे अद्यापही स्पष्ट करण्यात आले नाही. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते सचिन जाधव यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुभाष लोंढे, नगरसेवक अनिल लोखंडे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, जिल्हा संघटक अमोल हुंबे, अल्पसंख्याक समन्वयक अंजर खान, उपजिल्हा प्रमुख संग्राम शेळके, युवा सेनेचे शहर प्रमुख महेश लोंढे, उपशहर प्रमुख प्रवक्ते विशाल शितोळे, शशांक महाले, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओंकार शिंदे, जयेश कवडे, अभिजित तांबडे, सागर गायकवाड, सूरज शिंदे, सागर काळे, अक्षय चुकाटे, नंदू बेद्रे, विजय जाधव, प्रल्हाद जोशी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी मावळते शहर प्रमुख दिलीप सातपुते यांना पक्षामध्ये आगामी काळात वेगळी जबाबदारी देण्याचा विचार केला आहे. जाधव यांचे जिल्हा संपर्क प्रमुख पद रिक्त झाले असून यावर देखील प्रदेश पातळीवरून नियुक्ती केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. शिवसेना प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीने हे पत्र जाधव यांना देण्यात आलेले आहे. सचिन जाधव यांनी जिल्ह्यात संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळताना उत्तम प्रकारे पक्ष वाढवण्याचे काम केले. शहरात देखील उत्तम प्रकारे युवकांचे संघटन करून शिवसेनेशी सर्वसामान्य जनता जोडण्याचे काम केले जाणार असून जनसामान्य लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी पाठपुरावा केला जाणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
तसं काही नाही. हा आमचे शहर प्रमुख दिलीप सातपुते त्यांनी शहरामध्ये जे चाललं होतं की आयुक्ताचा जो कारभार चालला होता त्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर त्यांचं मत प्रगट केलेलं आहे. असं कुठलं आमचं महायुतीत बिघाडी वगैरे झालेली नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांना जे वाटलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. असं काही पक्षाचं कुठलं मत नाही याच्यामध्ये.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते मान्य श्री एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदेसाहेब असतील, दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकांचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे अनिल लोखंडे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख महेश लोंढे असतील, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे हुंबे साहेब, आमचे शितोळे साहेब, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी आज या ठिकाणी आहेत. दिलीप सातपुते साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी साहेबांनी काम करण्याची जिल्ह्याला संधी दिली, परंतु नगर शहरामध्ये पक्षवाढीसाठी आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने की पक्ष वाढला पाहिजे, लोकांपर्यंत स्कीम पोचल्या पाहिजे, त्या अनुषंगाने माझी या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. आणि मी त्या नियुक्तीचं या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी त्या माझ्या कार्यकालामध्ये जास्तीत जास्त काम पक्षवाढीसाठी काय काय करता येतील आणि जनसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या ज्या स्कीमा आहेत ते पोहोचवण्याचं काम करेल आणि जेवढा जास्तीत जास्त येऊ घातलेले विधानसभा असन, महानगरपालिका असन, त्या याच्यामध्ये मोठं यश संपादन करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.